ब्रिटिशांचे कर्दनकाळ ठरलेले अनेक मराठी मावळे आपल्या शिवशाहीत होऊन गेलेत, पण इंग्रजांचं जगणं मुश्किल करणारे, त्यांच्यावर हल्ले करून त्यांचे जहाज ताब्यात घेणारे आणि ब्रिटिशांवर कर लादणारे एकच पराक्रमी व्यक्ती म्हणजे कान्होजी आंग्रे. नेमका काय आहे इतिहास कान्होजी आंग्रेंचा, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचं जनक म्हटलं जायचं, यात काही शंका नाही, कारण त्यांनी त्यांच्या शासनकाळात एक सशक्त असं नौदलाची स्थापना केली होती. तसंच सुमारे पंचवीस वर्ष कोकणचा सागरी किनारा स्वराज्यात सुरक्षित ठेवण्यात यशस्वी ठरले, ते म्हणजे सरले कान्होजी आंग्रे. त्यामुळे त्यांना समुद्रातला शिवाजी पण म्हटलं जायचं. कान्होजी आंग्रे हे अठराव्या शतकातील मराठा साम्राज्याच्या नौदलाचे पहिले सेनापती होते. त्यांना सरलेख आग्रे या नावानेही ओळखलं जात होतं. सरलेख आग्रेचा अर्थ म्हणजे नौदल प्रमुख असाही होता. कान्होजी आंग्रे यांचा जन्म महाराष्ट्रातील क्षत्रिय कोळी कुटुंबात रत्नागिरी जिल्ह्यात सुवर्णदुर्ग येथे झाला होता. त्यांनी एकट्याने शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखाली सुवर्णदुर्गमध्ये दोनशे पदं सांभाळली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या अठरा वर्षानंतर सोळाशे अठ्ठ्याण्णव साली ताराबाईंच्या शासनात कान्होजी आंग्रे यांना सुरकी किंवा दर्या सारंग ही उपाधी दिली गेली, म्हणजेच आरमार प्रमुख बनवलं गेलं. फक्त दहा जहाजांसोबत कोलाबा येथे आपलं केंद्र स्थापित करून त्यांनी आपलं शासन करण्यापर्यंत शंभर जहाजं उभी करून दिली. कान्होजींच्या समोर व्यापाऱ्यांसाठी आलेले इंग्रज आणि डच, गोव्यामध्ये आधिपत्य जमवून बसलेले पोर्तुगीज, सिद्धी आणि सावंत हे सगळे शत्रू म्हणून उभे असताना पण ते त्यांच्या शासनकाळात एकही युद्ध हरले नाहीत. उलट त्यांच्या सगळ्या शत्रूंना मात्र मोठी किंमत मोजावी लागली. पोर्तुगाली आणि इंग्रज यांचे संयुक्त प्रहार पण कान्होजींना हरवू शकले नाहीत. सरलेख आंग्रे यांनी स्वतःच एक समुद्र कर दस्तक हे लागू केलं आणि त्यांच्या हिशोबाने मुघल, इंग्रज, पोर्तुगीज आणि डच कोणीही समुद्रपार केल्यावर हा कर अनिवार्य भरावा असं जाहीर करण्यात आलं. एक वेळची गोष्ट आहे, मुंबईशी फक्त दोन मैल अंतरावर कान्होजींनी इंग्रजांचा एक जहाज धरला होता. त्यांच्या कारावर येथील इंग्रज गव्हर्नरची बायको होती. नंतर त्यांनी मोठी रक्कम घेऊन जहाजाला आणि जनरलच्या बायकोला सोडलं. कान्होजींच्या भीतीमुळं ईस्ट इंडिया कंपनीला आपल्या जहाजाच्या सुरक्षेसाठी त्यावेळेस खूप पैसा खर्च करावा लागला. सरखेल आंग्रे यांच्या बहादुरीचे असे खूप प्रसंग आहेत. सतराशे येता येता कान्होजींना मोस्ट डेअरिंग पायरेट्स आणि प्रिन्स ऑफ पायरेट्स यासारखी उपाधी देण्यात आली आणि त्यांचे आयुष्य समाप्त होण्याच्या आधीच ते अरब महासागर, सुरत ते साऊथ कोकणचे स्वामी होऊन गेले. त्यांनी त्यांची बुद्धी आणि शौर्याने कोणीही त्यांना कधीच पराजित करू शकला नाही.
चार जुलै सतराशे एकोणतीस मध्ये Maharashtra च्या अलिबाग येथे सरखेल आग्रे यांनी त्यांचे प्राण त्यागले आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या सन्मानात खांदेरी आयलंडला कान्होजी आंग्रे आयलंड असं नाव देण्यात आलं आणि भारतीय नौदलाच्या पश्चिम कमांडला पण I N S Agre असं नाव म्हटलं जातं.